महाराष्ट्रातील सर्व धनगर बांधव व प्रशिक्षणार्थी बांधवांना नमस्कार. मी गेल्या 18 ऑक्टोंबरपासून आज सातवा दिवस बेमुदत 10 ते 5 धरणे आंदोलन करत आहे. महाराष्ट्रातील 2.5 कोटी धनगरांच्या मुलांना शिक्षणात तसेच नोकरीत आरक्षण मिळावं, ST प्रमाणपत्र मिळावं, तसेच 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांना कायम रोजगार मिळावं. 11 महिने प्रशिक्षण देऊन प्रमाणन नोकरीचं आश्वासन देऊन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, मंगलप्रभात लोढा, अजित पवार, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपली दखल घेतली नाही. मी 16 दिवस अन्नत्याग उपोषण करून आज रोजगाराची भीक मागत आहे. म्हणून या शासनाचा पहिले जाहीर निषेध करतो आणि अखंड आंदोलन चालू राहील, जोपर्यंत धनगरांना ST प्रमाणपत्र आणि प्रशिक्षणार्थ्यांना कायम रोजगार मिळत नाही, तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, याची गवाही देतो आणि शासनाचा जाहीर निषेध करत हे आंदोलन चालू ठेवतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.